आरोग्यासाठी स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त हवेची आवश्यकता असते. मात्र गेल्या काही काळात हवेतील वायू प्रदूषणाची पातळी वाढत असल्यानं हा चिंतेचा विषय बनला आहे. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडील नोंदीनुसार ठाणे शहरातील एअर क्वालिटी इंडेक्स एक डिसेंबर रोजी सरासरी एकशे सत्तेचाळीस होता, तर सतरा डिसेंबर रोजी हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी एकशे वीस असल्याचं समोर आलंय. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळात एकवर असलेला हवा गुणवत्ता निर्देशांक पंधरवड्यानंतर एकशे एकवीस एवढा नोंदवण्यात आलाय. हा हवा गुणवत्ता निर्देशांक मध्यम प्रदूषित वर्गवारीमध्ये आहे. एअर क्वालिटी इंडेक्सनुसार शून्य ते पन्नास एअर क्वालिटी इंडेक्सची नोंद झाल्यास हवेची गुणवत्ता चांगली असल्याचा निष्कर्ष काढला जातो. एक्कावन्न ते शंभर समाधानकारक, एकशे एक ते दोनशे मध्यम गुणवत्ता, दोनशे एक ते तीनशे प्रदूषित, तीनशे एक ते चारशे अत्यंत प्रदूषित आणि चारशे एक ते पाचशे गंभीर स्वरूपाचं प्रदूषण मानलं जातं. ठाणे हे तलावांचं शहर असून शहरात वृक्षसंपदाही मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र वाढत्या नागरिकीकरणामुळे तसंच विविध विकास कामांमुळे आणि धूळ धुराच्या व्याप्तीनं शहरात वायू प्रदूषणाची पातळी काही अंशी वाढली आहे. मात्र हे प्रमाण गेल्या दोन वर्षापेक्षा तुलनेनं कमी आहे. हवा गुणवत्ता निर्देशांक सरासरी एकशे वीसपर्यंत कमी झाल्यानं ठाण्याची हवा मध्यम प्रदूषित स्तरावर आहे. ठाणे महापालिकेनं हवा प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजना अंमलात आणल्या आहेत. त्यासोबतच हवा प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ठाणे महापालिकेची हेल्पलाईन सुरू आहे. हवेच्या प्रदूषणाबाबत नागरिकांनी या व्हॉट्सअॅप क्रमांकावर छायाचित्रासह तक्रार नोंदवावी असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं.